हॅलो, राम राम मंडळी, नमस्ते भावानो. मी सत्यवान साठे, पुणे शहर, पुणे सिटी, सिंहगड रोडला मी प कलेचं दुकान चालू करत आहे. तर हे भावांनो, माझ्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, माझा नंबर घ्या, मला फोन करा. पितळेची तांब्याची भांडी यांना मी कलई करतो. तर भावांनो, चाळीस वर्षापूर्वी जे काय आपण वापरायचं पितळेची आणि तांब्याची भांडी घरामध्ये, त्याच्यामुळं सर्वसामान्य आपल्यासारख्यांचं किंवा सर्वांचं जीवन निरोगी व मग स्वस्थ राहायचं, फिट राहायचं. पण आता झालं का भावांनो, आता पितळेची भांडी आता दुर्मिळ झाली आहेत, कोण वापरत नाही. आणि आता स्टील आणि ॲल्युमिनियम जर्मन असं आलेलं आहे. तर त्याच्यामध्ये जर आपण काय खाण्यापिण्याचे जे काय आयटम बनवतो, भाज्या असेल, खीर असेल, व्हेज नॉनव्हेज जे असेल, तर ते पॉयझन तयार होतं भावांनो. तर आता माझं एक सांगणं सर्वांना हात जोडून की आता पितळेची तांब्याची भांडी खरेदी करा. सिंहगड रोडला, पुणे शहरामध्ये सिंहगड रोडला, हिंगणे खुर्द, मनपा शाळेजवळ, पोस्ट ऑफिसच्या शेजारी जगताप चाळ आहे. त्या चाळीमध्ये मी कलईचं दुकान चालू केलेलं आहे, सत्यवान साठे कलईवाले आणि साठे अमृततुल्य माझं चहाचं स्टॉलसुद्धा आहे भावांनो. तर मी आता लवकरच चालू करत आहे. तर कॉन्टॅक्टमध्ये राहा, फोन करा आणि या. तर स्वस्थ राहा, मस्त राहा आणि निरोगी जीवन जगा, हेच मला सर्वांना सांगणं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.